नमस्कार मंडळी, आज आपण अगदी झटकन आणि पटकन होणारी झणझणीत आणि चमचमीत मस्त अशी तर्रीवाली मिसळ बनवतोय. मोजून फक्त दहा मिनिटं लागतात या मिसळसाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला अजिबातही स्किप नका करू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आज मी तीन लोकांना अगदी सहज पुरेल इतकी मिसळ बनवते. योग्य प्रमाणसुद्धा सांगितलेलं आहे. तर एक वाटीभर इतकी मटकी घ्यायची, एक टोमॅटो आणि एक कांदा घेऊन मटकीला स्वच्छ असं धुवून ग पाण्यामध्ये टाकून त्यामध्ये थोडीशी हळद, अर्धा चमचाभर चवीनुसार मीठ आणि तेल टाकून आपल्याला पाच ते सहा मिनटं मटकी छान अशी शिजवून घ्यायची. तुम्ही भरपूर अशा रेसिपीज बघितलेल्या असेल, पण माझ्या इतकी रेसिपी तुम्ही आजच बघत असाल. तर मी अगदी सोप्या पद्धतीने मी आज मिसळची रेसिपी सांगते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मटकी शिजते तोपर्यंत आता आपण पुढची तयारी करून घेऊ. तर पुढच्या तयारीसाठी मी खोबरं घ्यायचं विसरले होते, म्हणून ती क्लिप मिस झाली माझ्याकडनं. एक टोमॅटो, एक कांदा आणि खोबरं असं मी जाडसर असं कापून घेते. जास्त बारीक नाही कापायचं, कारण की आपल्याला ते मिक्सरमधूनच काढून घ्यायचं आहे. तर मी अशा उभ्या आकारामध्ये टोमॅटो कापते. टोमॅटो कापून झाल्यानंतर एक कांदासुद्धा आपल्याला उभ्या आकारामध्येच कापायचा आहे. तुम्ही कुठली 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 मिसळ ट्राय केली आहे आणि तुम्हाला कोणती मिसळ जास्त आवडली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही खोबरं, कांदा वगैरे तुम्ही डायरेक्ट गॅसवरती चाळणी वगैरे ठेवूनसुद्धा भाजू शकतात, पण ते भाजण्यासाठी जास्त वेळ लाग म्हणून मी कापूनच घेते आणि मिसळ झटकन बनवते. तर खोबरंसुद्धा मला जास्त असं जाडही नको हवं होतं, म्हणजे भाजायला जास्त वेळ लागत नाही. पातळ पातळ अशा स्लाईसमध्ये खोबरंसुद्धा मी असंच कापून घेतले. तुम्ही बघू शकता या आकारामध्ये कापून घ्यायचं. आता गॅसवरती वाटणाची तयारी करून घेऊ. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये थोडंसं चमचाभर तेल टाकून खोबरं जे आहे छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. जास्तीचा वेळ नाही लाग लागत, एक मला फक्त एक ते दोन मिनटं लागले. तर तुम्ही बघू शकता असं लालसर असं मी खोबरं भाजून घेतले. त्यानंतर कांदा जो आहे तो बी तो पण याच पद्धतीने लालसर असा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपली मटकी जी आहे ती पण छान तयार झालेली होती आणि मी लगेचच इथे गॅस वगैरे बंद करून दिला. कांदासुद्धा जोपर्यंत मटकी बघत होते तोपर्यंत कांदासुद्धा छान असा लालसर झालेला आहे. त्यानंतर टोमॅटो मी कढईमध्ये टाकलेलं होतं, त्याच तेलामध्ये एक चमचाभर तेलात टोमॅटो जास्त वेळ नाही परतायचं, फक्त एक मिनिटभर परतून लगेचच आपल्याला काढून घ्यायचं आणि थंड झाल्यावरती आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. थंड जर नाही झालं तर त्याची वाफ दबते आणि झाकण उडण्याची शक्यता असते, म्हणून टोमॅटो, कांदा वगैरे सगळं थंडच करून घ्या. त्यानंतर मी वाटण जे आहे छान असं बारीक करून घेतलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अजिबात तेल न घालता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. कढई त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचाभर तेल टाकून जिरं मोहरी थोडंसं टाकून बनवलेलं जे वाटण होतं ते टाकून घ्यायचं आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं मी परतून घेते वाटण. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, जास्त फुल पण नको आहे आणि जास्त लो पण नको आहे. लोवरती लवकर होणार नाही आणि जास्त फुलवरती करपू शकतं. तर छान असं तेल सुटेपर्यंत वाटण जे आहे ते परतून घ्यायचं. त्यानंतर घरामध्ये जे पण काही मसाले अवेलेबल असतील ते यामध्ये टाकायचं. मी लाल तिखट टाकलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि थोडे सब्जी मसाला, किचन किंग मसाला, काळा मसाला आणि हळद. हळद थोडीशीच घातली कारण की आपण ऑलरेडी मटकीमध्ये हळद घातलेली होती, म्हणून यामध्ये मी काहीतरी थोडीशीच हळद घातली. आणि शिजलेली मटकी जी आहे ती यामध्ये मी टाकून घेतली. छान असं मटकीला हलवून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कन्सिस कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. तसं तर मिसळचा रस्सा हा पातळच असतो, मी पण पातळच ठेवला आहे, पण आम्हाला तिघांना पुरेल इतका हा पुरेसा आहे. तर छान असं मी मिसळ जी आहे चार ते पाच मिनटं छान अशी मी उकळून घेतली. तुम्ही तरीसुद्धा बघू शकता, परत एक दोन मिनटं मी उकळून घेतली आहे. त्यानंतर चला तर आता ताट वाढून घेऊ. सोबत हलके गरम केलेले पाव आहे आणि मिसळ, वरतून थोडंसं फरसाण, परत थोडासा रस्सा आणि तोंडाला ला तोंडी लावण्यासाठी कांदा, लिंबू. छान असा जबरदस्त बेत झालेला आहे. तुम्हाला मिसळ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत.